पनवेलमध्ये एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेनेचं आंदोलन चक्काजाम पनवेल एसटी डेपोजवळ शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी एसटी भाडेवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करत चक्काजाम केले आंदोलनाचे कारण हा एसटी महामंडळाने नुकतीच भाडेवाढ केली आहे या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक भार वाढला आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे आंदोलनाची तीव्रता शिवसैनिकांनी डेपोच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली या आंदोलनामुळे डेपोतील वाहतूक ठप्प झाली पोलिसांचा हस्तक्षेप हा परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला आंदोलकांची मागणी हा एसटीची भाडेवाढ त्वरित रद्द करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे भाडेवाढ रद्द न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे ज्या सरकारने इलेक्शन पूर्वी एसटी महामंडळ हे प्रॉफिटबल चालत आहे असं सांगितलं होतं ते सरकार आज इलेक्शन झाल्यानंतर एसटी महामंडळ तोट्यामध्ये आहे हे सांगत आहे कुठेतरी खूप मोठा वाद आहे काय जेव्हा तुमचं महामंडळ म्हणतं आहे की आमच्या एस टी प्रॉफिटमध्ये आहे तर आता तुम्ही काय भाडेवाढ केली आहे फक्त ते इलेक्शन स्टँड होता तुमचा का आधी महिलांना तुम्ही अर्ध तिकीट दिलं होतं आता तुम्ही लगेच महिलांचं पण अर्ध तिकीट काढून घेतलेलं आहे कुठेतरी पॉलिटिकल स्टँड तुमचं चालू आहे आणि मान्य नाही आहे तर तुम्ही असं करणं असाल आज गव्हर्नमेंट आज बघतोय आपण तर आज जीएसटी मुळे खूप महागाई वाढलेली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये महागाई आहे तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनाच्या गोष्टीमध्ये तुमची महागाई वाढलेली आहे तेवढंच आहे लोकांचा पगार वाढलेला नाही कर्मचाऱ्यांचा पगार वाढलेला नाही अशा वेळेला लोकांनी पैसे आणायचे कुठून तर ह्याला आम्ही विरोध आहे सरकारने त्यांचा निर्णय मागे घ्यावा सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील